क्रिकेटच्या मैदानावर एकेकाळी धुवाधार बॅटिंग करीत लाखो क्रिकेटप्रेमींची मनं जिंकणारा माजी क्रिकेटपटू vinod kambli याची प्रकृती खालावली आहे. त्याला भिवंडीच्या काल्हेर येथील आकृती रुग्णालयात अतिदक्षता विभागात दाखल करण्यात आले आहे. रुग्णालयाच्या बेडवरूनच त्याने कल खेल में हम हो ना हो, गर्दिश में तारे रहेंगे सदा या मेरा नाम जोकर सिनेमातल्या गाण्याच्या ओळी गायल्या तेव्हा उपस्थितांचे डोळे अक्षरशः पाणावले. टीम इंडियाचा माजी क्रिकेटपटू आणि 1990च्या दशकातील स्टार फलंदाज vinod kambli सध्या आर्थिक विवंचनेत आहे. विनोद आणि सचिन तेंडुलकर यांचे गुरु रमाकांत आचरेकर यांच्या शिवाजी पार्क येथे उभारलेल्या स्मारकाच्या लोकार्पण सोहळ्यात हे दोन मित्र समोरासमोर आले होते. यावेळी विनोदने आचरेकर सरांचे सर जो तेरा चकराए या दिल डुबा जाए हे आवडते गाणे गायले. तो व्हिडिओ तुफान व्हायरल झाला होता. आता अस्वस्थ वाटू लागल्याने vinod kambli याला भिवंडी येथील आकृती रुग्णालयात दाखल केले असून पुन्हा त्याच्या प्रकृतीची चर्चा सुरू झाली आहे. विनोदला न्यूट्रिशनल आणि युरिनरी प्रॉब्लेम झाला आहे. युरिन इन्फेक्शनमुळे मसल्स क्रॅम्प झाला आहे. त्यामुळे विनोद धड बसूही शकत नाही. त्याच्या या आजाराची माहिती मिळताच आकृती रुग्णालयाचे संचालक शैलेश ठाकूर यांनी त्याला तातडीने आपल्या भिवंडीच्या काल्हेर येथील हॉस्पिटलमध्ये आणून दाखल केले. सध्या 3 डॉक्टरांची टीम त्याच्यावर उपचार करत असून त्याची प्रकृतीही नियंत्रणात आहे. क्रिकेटप्रेमींनी तो लवकर बरे होण्यासाठी शुभेच्छा तर दिल्याच, पण शैलेश ठाकूर यांच्या दयाळूपणाचे भरभरून कौतुकही केले.
जो डॉक्टर है, हमारे मेन डॉक्टर है, उनके वजह से मैं जिंदा हूँ. और हमारे जो है वानर सेना, उसके वजह से जिंदा हूँ.